राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल संतोष अण्णा देशमुखांच्या संदर्भातली एक मनाला थोडं समाधान देणारी गोष्ट गोष्ट घडली. ते म्हणजे असं समजलं की वाल्मिक कराडचा निर्दोष असणारा जामीन तो अर्ज होता तो फेटाळला आणि या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे संतोष अण्णा देशमुखांची हत्या करण्यामध्ये या टोळीचा मुख्य प्रमुख म्हणून वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. एक आनंद देणारी गोष्ट होती, मनाला थोडं समाधान देणारी गोष्ट होती. आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भातली ही गोष्ट आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांची कशा पद्धतीनं पोलीस कस्टडीमध्ये असताना हत्या झाली आणि ज्या लोकांनी ही हत्या केली या लोकांना वाचवण्यासाठी एवढे म्हणजे आता मला ते शब्द देखील वापरायचे नाही, ते आपल्या राज्यातले राजकारणी कारणी दळभद्री, या महाराष्ट्राचं दुर्दैव की असले दळभद्री सगळे बसलेले त्या महाराष्ट्राच्या बोकांडी, आणि हे लोक आरोपींना का वाचवत आहेत मला तेच कळत नाही आहे. घडलंय काय ते तुम्हाला सांगतो. सोमनाथ सूर्यवंशींच्या ज्या मारेकऱ्यां मारेकरी होते म्हणजे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी पोलीस कस्टडीमध्ये असताना कुठल्या गोष्टीचा राग काढला मला नाही माहिती, पण इतक्या भयानक पद्धतीनं त्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशींची हत्या केली पोलिसांनी मारून कस्टडीमध्ये. या पोलिसांवरती अजूनपर्यंत गुन्हे देखील दाखल झालेले नाही आहेत. किती दिवस घडून गेले त्या गोष्टीला. आणि हे दळभद्री राज्य सरकार या आरोपींना वाचवण्यासाठी हायकोर्टामध्ये गेलं. हायकोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्टाने आदेश दिले, आठ दिवसाच्या आतमध्ये संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा. आणि हे वरच्या नाकाने चालणारं सरकार हायकोर्टाच्या आदेशाला ठुकरत के के म्हणजे कचऱ्याची कुंडीमध्ये टाकत सुप्रीम कोर्टामध्ये तोंडवर करून गेले की आरोपींना वाचवण्यासाठी. आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर आज प्रकाश आंबेडकर जे वंचितचे अध्यक्ष पण आहेत, ते स्वतः वकील पण आहेत, ते स्वतःहून सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी बाजू लावून धरली आणि मांडली बाजू की सोमनाथ सूर्यवंशींचा कशा पद्धतीनं मृत्यू झाला आहे आणि ते पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये शंभर टक्के लिहिलेलं आहे की मल्टिपल इंजुरस झालेले आहेत आणि मारहाण झाले, त्याच्यामुळे सोमनाथ सूर्यवंशींनी त्या ठिकाणी त्यांचा जीव सोडला. आणि या सगळ्यांना जबाबदार असणारे जे अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावेत आणि हे गुन्हे दाखल होऊ नये, त्या आरोपींना पकडू नये म्हणून या राज्य दळभद्री राज्य सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली. आणि नंतर मग ती सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा जो निर्णय होता तो तसाच ठेवला आणि सांगितलं की हायकोर्टाच्या निर्णयानुसार या सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना जे काही संबंधित पोलीस अधिकारी आहेत या सर्वांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करा, जे हायकोर्टाने सांगितलेलं. आता विषय येतो मित्रांनो की ह्या भीकमंग्या दळभद्री सरकारला नक्की आरोपींना वाचवायचं आहे का? प्रत्येक आरोपींना हे सरकार वाचवते. तुम्हाला मी आठवण करून देणार आहे आणि ती तुमच्या रक्तामध्ये, तुमच्या अख्ख्या आयुष्यामध्ये स्मरणात ठेवायला पाहिजे तुम्हाला.
सोमनाथ सूर्यवंशींचे जे आरोप आहेत, पोलीस जे काय मारणारे, या पोलिसांना वाचवण्यासाठी हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टाने सर राज्य सरकारच्या विरोधामध्ये नि निकाल दिल्यानंतर थोबाडवर करत सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना गुन्हे दाखल करा, हायकोर्टाने जो दिलेला निर्णय कंटिन्यू करा, याचा अर्थ राज्य सरकार तोंडावर पडलेलं आहे. याचा अर्थ काही ना काहीतरी पुरावे त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आहेत, ज्या पुराव्यानुसार हे सिद्ध होतं की सोमनाथ सूर्यवंशींची हत्या पोलिसांनी केलेली, कस्टडीमध्ये केलेली. आणि मग हे असताना देखील तुम्ही आरोपींना वाचवताय, हे जवळपास सिद्ध होतं, राज्य सरकार वाचवते. दळभद्रेने अजून कोणाकोणाला वाचवले तेही तुम्हाला सांगतो. वाल्मिक कराड, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की वाल्मिक कराडला आता फासावर झालं वगैरे वगैरे, समजून घ्या, जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, पाच दहा गुन्हे आतापर्यंत त्याच्यावरती वीस गुन्हे आहेत आणि पाठीमागच्या दहा वर्षामध्ये सात गुन्हे अत्यंत गंभीर आहेत. कधीतरी बीडमध्ये, परळीमध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कोण ओळखीचा असेल, फोन करून असेल जरा विचारा, किंवा माझ्या हात जोडून विनंती आहे, जर हा व्हिडिओ कोण बीड आणि परळी प परिसरातनं बघत असेल तर या वाल्मिक कराडचे कांड किती किती आहेत फक्त कमेंट करून सांगा. बाकीच्या इतर राज्यातल्या किंवा पूर्ण उर्वरित महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना कळू द्या नक्की या वाल्मिक कराडने किती जणांचे मुद्दे पाडलेत. जेवढे गुन्हे दाखल झालेत ना तेवढे गुन्हे त्यांनी केलेले नाही आहेत. अख्ख्या डोक्याला जेवढे केस आहेत ना त्यातले आठ दहा के गुन्हे दाखल म्हणजे आठ दहा केसेस आहेत या. तुम्ही विचार पण नाही करू शकत किती मर्डर्स आणि किती मुर्दे पडलेले आहेत या परळी आणि बीडमध्ये. पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर माजावरती ह्या सगळ्या घटना त्यांनी पिऊन टाकल्या, गिळून टाकल्या, दबावाने संपून टाकल्या, पोलीस स्टेशनला येऊच दिलं नाही. अशा असंख्य आणि अनंत गोष्टी आहेत ज्या गोष्टी मीडियासमोर आल्या, ज्या गोष्टींचा वावा झाली, त्याच्यामुळं त्या गोष्टींची कमीत कमी गुन्हे तरी नोंद झाले आणि तेच गुन्हे आत्ता आपल्याला दिसतात आणि त्याच्यावरनं वाटतात की बाप रे वीस गुन्हे दाखल. वीस नाहीत, असे हजारो गुन्हे असतील त्या व्यक्तीवरती जे कधी पोलीस स्टेशनला पोहोचलेच नाहीत. त्याच्यामुळं या सगळ्या प्रकरणामुळं वाल्मिक कराडला सरकार वाचवत आहे, त्याची संपत्ती आतापर्यंत जप्त झालेली नाही आहे. वाल्मिक कराडला साथ देणाऱ्या अधिकाऱ्यांचं अजूनपर्यंत त्यांच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही आहे. संतोष अण्णा देशमुखांची ज्यावेळेला हत्या घडत होती, मारहाण होत होती, त्यावेळेला तीन तास त्या धनंजय देशमुख आणि त्यांच्या आत्तेभावांना आणि त्यांच्या अख्ख्या मसाजोगच्या गावकऱ्यांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करत होते ते दोन पोलीस अधिकारी अजूनपर्यंत सस्पेंड झाले नाहीत, निलंबित झाले नाहीत, ना त्यांना सहआरोपी म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये ॲड केलेले. ज्या पद्धतीनं, ज्या गोष्टीतून वाल्मिक कराडने हा पैसा उभा केला, एवढं मोठं साम्राज्य उभा केलं, विचार करण्यासारखी गोष्ट. एकेकाळी एखाद्याच्या घरामध्ये झाडू पोछा करणारा किंवा घरगडी म्हणून काम करणारा व्यक्ती पाच पाच सहा सहा हजार कोटींचा मालक कसा काय होऊ शकतो? कुठून आले हे सगळे पैसे आणि कोणाच्या साथीमुळे हे सगळं केलं, कोणाच्या पाठिंब्यामुळे हे सगळं केलं? त्या व्यक्तीचा, या वाल्मिक कराडचा आणि त्या व्यक्तीचा काही मा काडी मात्र संबंध नसेल.
याचा अर्थ वाल्मिक कराडच्या प्रत्येक गुन्हेगार प्रवृत्तीमध्ये तो व्यक्ती सहभागी असणार आहे. उगाच का हो कोण कोणाच्या पाठिंब्याशिवाय एस पींना जाऊन धमकी देतं, एस पींना जाऊन अमकं करतं. तुम्ही आम्ही आज पोलीस स्टेशनला गेलो तर साधा कॉन्स्टेबल आपल्याला दम देऊन व वरडून आपल्याला हाकलून देतो. हा वाल्मिक कराड ज्यावेळेला पोलीस स्टेशनला जायचा, ज्यावेळेला जिल्हाधिकारीमध्ये जायचा, त्यावेळेला एस पी I S अधिकारी दर्जाचे सगळे मोठे मोठे डी वाय एस पी वगैरे अधिकारी याला जेवण वाढायचे. विचार करण्यासारख्या गोष्टीत नाही या. उगाच असं होतं का? त्याचा एवढा कसा दबदबा वाढला? कोणाच्या पाठिंब्यामुळे वाढला? त्याच्या पाठीमागे कोण आहे? त्याच्यापर्यंत का सरकार पोहोचत नाही? त्याच्यापर्यंत इन्व्हेस्टिगेशन अधिकारी का पोहोचत नाहीत? आणि या सगळ्या गोष्टीमुळं तुम्हाला सांगतो, संजय गायकवाड संजय गायकवाड मी नाव घ्यायला चुकत नसेल तर त्या आपल्या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये, आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये त्या वेटरला मारहाण करणारा संजय गायकवाड, त्याला पाठीशी घातलं ना. सुरेश चव्हाण छावा संघटनेच्या प्रदेश अध्यक्षाला मारणारा, त्यालाही पाठीशी घातलं. पहाटेचा पोचला पोलीस स्टेशनला, बारा वाजेपर्यंत जामीन मिळून तो पसार झाला परत. झालं की नाही? परवा दिवशी ते पुण्यामध्ये मला वाटते छावाचे प्रदेशाध्यक्ष आणि अजित पवारांची भेट झाली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा त्याच्यावरती चौकशी वगैरे करून, असं तुमच्या पक्षाचा व्यक्ती आहे, चौकशी करायची काय गरज आहे? अख्खा व्हिडिओ समोर आलेला आहे. का त्याला तुम्ही इतक्या तत्काळ जामीन मंजूर दिला? मग त्याने काही हत्या बित्या करायला पाहिजे होती, मर्डर बिर्डर करायला पाहिजे होता, अशी काय तुमची अपेक्षा आहे का? संजय शिरसाटांना ते अख्ख्या पैशांच्या बॅगासोबत आपण बघितलं, त्याच्या सध्या पुढं काय चौकशी झाली ते नाही माहिती. असंख्य योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्या आईच्या नावावरती सावली डान्स बार आहे, तेही प्रकरण समोर आलं, तेही तुम्ही दाबून टाकलं. माणिकराव कोकाटे, का तुम्ही आरोपींना वाचवताय? महाराष्ट्राचं वाटुळं का करताय? अहो आम्ही छत्रपती शिव महाराज छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्राला समजतो, मानतो, आणि तुम्ही या सगळ्यांच्या विचारावरती रोज सकाळी राखेल टाकून पेटवून देता विचार यांचे. असा होता महाराष्ट्र आपला. तुम्हाला राज्य करायचं याचा अर्थ तुम्हाला गुन्हेगारांना सोबत घेऊन का राज्य करायचं आहे? याचा अर्थ तुम्हाला गुन्हेगारांचं टोळकं तयार करायचं आहे या राज्यामध्ये, देशामध्ये. तुम्हाला काही हुकुमशाही वगैरे चालू करायची आहे का? तुम्हाला ह्या गुन्हेगारांना ट ह्या टग्यांना सगळ्यांना एकत्र करून तुम्हाला काय दादागिरी, दहशतगिरी चालू करायची आहे का राज्यामध्ये? जिथे जिथे खरं तर पोलिसांनी आणि इतर तुमच्या राज्य शासनाने ज्या कामं करायला पाहिजे ते तर तुमच्याकडनं होत नाहीत. गुन्हेगारांना पाठीशी का घालताय? सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये तेच घडलं ना. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय कंटिन्यू ठेवला. याचा अर्थ काय? तुमच्या याचिकेवरती थुकले, फेकले तुमच्या तोंडावरती, आणि तुम्ही कोणाला सपोर्ट करताय? आरोपींना वाचवण्यासाठी तुम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत याचिका टाकता. वा रे दळभद्री, कुठून या महाराष्ट्राच्या माती पडलेत असे दळभद्री राजकारणी काय माहिती.
खरं तर त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या बिचाऱ्या त्या माऊलीचा विजय हा आणि त्या बाळासाहेब आंबेडकर जे प्रकाश आंबेडकर आहेत या केसला लढतायत, खरं तर त्यांनी ते एवढे सक्षम आहेत की ते हजारो वकील उभे करून बाकीच्या वकिलांना ते केस दिली असती त्यांनी, परंतु त्यांना माहिती आहे हे सिस्टम कसं आहे, सरकार कसं आहे, सरकारची विचारधारा काय आहे. स्वतः सरकारच जर आरोपींना पाठीशी घालून सुप्रीम कोर्टापर्यंत जर जात असेल आरोपींना वाचवण्यासाठी, तर त्या बाळासाहेब आंबेडकरांना, प्रकाश आंबेडकरांना स्वतः वर्दी घालावं लागली, कोट घालावं लागला आणि स्वतः न्याय न्यायमूर्तीसमोर न्याय मागण्यासाठी उभं राहावं लागलं. हे तुमचे संस्कार दिसत आहेत सगळ्या राज्य सरकारचे. त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आरोपींना तात्काळ, मी तर बोलतो सु हायकोर्टाचा मला वाटतं कोर्ट ऑफ कंटेम्प्ट झाले, कोर्टाचा त्यांनी आदेश दिल्यानंतर देखील गुन्हे दाखल केलेले नाही आहेत. त्याच्यावरती खरं तर कोर्टाने असा निर्णय द्यायला पाहिजे आणि संबंधित सगळ्या लोकांवरती गुन्हे दाखल करून यांच्यावरती चौकशी लावायला पाहिजे. इतक्या दिवसानंतर तुम्ही साधं त्या आरोपींना अटक करणार नसाल, त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल करणार नसाल, तर तुम्हाला नक्की महाराष्ट्रामध्ये घडवून काय आणायचं आहे? काय तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला या मेसेज देताय की हे राज्य आता टग्यांचं, गुन्हेगारांचं, गुंडांचं, सगळ्या चोर चमट्यांचं झालं आहे असं म्हणायचं तुम्हाला? नक्की तुम्हाला सिद्ध काय करायचं या सगळ्या गोष्टी करून ते तुम्ही सांगा. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशींच्या आईसाठी, सोमनाथ सूर्यवंशींसाठी आणि खरं तर ज्यांनी ही केस लढली ते प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी तुम्हाला काय म्हणायचं आहे, त्यांचं तुमचं म्हणणं काय आहे आणि दळभद्री सरकारला तुम्हाला काय सांगायचं ते कमेंट करून नक्की सांगा. सरकार गुंडांना आणि आरोपींना का वाचवते, का त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते, काय नक्की कारण असेल ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.